कॅश या हॉटेलमध्ये सापडलेले आहेत आणि या कॅश संदर्भात आपली गाडी वापरली गेलेली आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. काय एकूणच या संदर्भात सांगाल?
असा कुठलाही प्रकार नाही. प्रथमतः मी माझे जे वरिष्ठ होते त्यांनी मला फोन करून काही कामानिमित्त बोलवलं होतं, इथं CCTV camera बघून घ्या. मी इथं माझी गाडी लॉबीमध्ये, मी लॉबीच्या पार्किंगमध्ये लावलेली. मी वरती पण ज्यावेळेस ज्या लोकांनी काही XYZ केलं असेल, मी पण लॉबीमध्ये होतो. मला या संदर्भात कुठली माहिती नसताना माझ्या गाडीचा आणि माझ्या नावाचा कुठंतरी राजकीय खेळ खंडोबा करायचं हे विरोधकांनी चालवलं आहे. तरी पण मी ज्या XYZ कोण न्यूजवाले असेल, मी त्यांच्यावर 100% गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, कोण आपण कोणाला भेटायला आला होतं इथं आणि काय नेमकं हे सगळं प्रकरण?
आमचे संपर्क प्रमुख साठे साहेब होते, त्यांनी सकाळी कॉल केला होता की आपल्याला चर्चा करायची म्हणून मी आलो होतो. आणि मी आतमध्ये जायच्या अगोदर हा सगळा प्रकार झाला, त्यामुळे मध्ये कॅश होती काय होती हा काही कुठलाही माहिती नाही.
नाही, पण तुम्ही ज्यांना भेटायला आले होते त्यांच्या रूम मध्ये कॅश सापडलेली आहे ते माहिती आहे का?
मी रूम मध्ये जायच्या अगोदर रूम सील केलेली होती, त्यामुळे रूम मध्ये काय कॅश होती काय होतं हा काही प्रकार माहित नाही. मी आतापर्यंत लॉबीच्या बाहेरच होतो, त्यांनी मला फक्त लॉबीच्या बाहेर ठेवलं होतं.
तुम्हाला बोलवलं कशाला होतं, नेमकं काय कारण सांगितलं?
पक्षाचे आता राजकीय चर्चा चालू आहे, पक्षाची रणधुमाळी चालू आहे, काही चर्चा असेल पण त्या चर्चा कळायच्या अगोदर हा प्रकार झाला, त्यामुळे चर्चा होऊ शकली नाही.
समोर बघ, तुमचा या पैशाशी काय संबंध आहे असं?
नाही मग
कुठलाच प्रकार नाही. मला पैसे आहे हाही माहीत प्रकार नाही. मला बोलवलं गेलं फक्त, त्यांनी 9 वाजता कॉल केला, मी 10:30 वाजता आलो आणि माझी गाडी पण लॉबीमध्ये उभी होती. तुम्ही CCTV footage check करू शकतात.
आता आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आपली काही चौकशी केली किंवा आपल्याला काही विचारणा केली असेल?
मी त्या रूममध्ये नव्हतोच, त्यामुळं आयोगाचा आणि माझा दूरदूरचा संबंध येत नाही.
नाही पण
पथक वर असताना तुम्ही देखील तिथे होतात. काही वर काय नेमकी चौकशी कशी चालू आहे बरं?
मी वर ते रूम सील केल्यामुळं काही लक्षात आलं नाही, मध्ये काय केलं काय नाही हा काही प्रकार माहितीच मिळाला नाही.
सील कोणी केलं रूम?
रूम डिपार्टमेंट आणि भरारी पथक होते, त्यांनी सील केलं होतं. काय प्रकार काय नेमका हा, कारण बरेचसे लोक येत होते आणि इथं हॉटेलमध्ये लग्न असल्यामुळे भरपूर वर्दळ होती, त्यामुळे त्यांनी तो दरवाजा लावून घेतला.
तुमची गाडी आहे हे कसं समोर आलं नेमकं?
मी यंत्रणेला नाही, मी जेव्हा यंत्रणेने इथं लॉबीमध्ये आल्या आल्या फोटो शूटिंग काढून घेतली.
यंत्रणेला कसं लक्षात आलं?
मी जेव्हा मला घरून फोन आले की आपली गाडी टीव्हीवर आले, हा काय प्रकार आहे, म्हणून मी कॉल केल्यानंतर मला कळालं की एक व्यक्ती राजकीय षडयंत्र असेल, काही आर्थिक देवाणघेवाण असेल, माझ्या गाडीचा वापर करून माझ्या नावाचा वापर करून कुठंतरी माझ्या नावाचं बदनामी करायचं काम चालू केलं.
नाही, पण तुम्हाला तो फोन करून बोलवलं होतं, तुम्ही इथे आले होते ना पॅसेजमध्ये?
हो हो, पण गाडीचा माझा वापर जो केला तर मी गाडी तर काही सापडली नाही, कॅश जी होती ते कुठं सापडली काय सापडली तुम्हाला माहिती, परंतु माझा आणि त्या कॅशचा आणि माझ्या गाडीचाही काही संबंध नाही.
Okay, thank you.
Okay, thank you.